A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कोतुळ गावातील प्रसिद्ध जागृत देवस्थान असलेल्या कोतुळेश्वर मंदिरात तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त महाआरती मोठ्या उत्साहात पार पडली. या सोहळ्यासाठी माजी आमदार वैभव पिचड, संगमनेरचे आमदार अमोल खताळ आणि मुंबई येथे सहाय्यक विक्रीकर आयुक्त, असिस्टंट कमिशनर, राज्य विक्रीकर आयुक्त म्हणून कार्यरत असलेले कोतुळचे सुपुत्र संतोष शिवा अशोक शेळके यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी कोतुळेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती, ज्यात महिलांची संख्या लक्षणीय होती. सकाळी साडेसात वाजता ओम नमः शिवाय जप सुरू झाला आणि त्यानंतर आठ वाजता मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी ओम नमः शिवाय आणि हर हर महादेवाच्या गजराने संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला. सकाळी नऊ वाजता खिचडी, केळी, बर्फी आणि चिवडा या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कोतुळेश्वर महादेव ट्रस्टने या सोहळ्यात उपस्थित राहिलेल्या मान्यवरांचा आणि विशेष योगदान देणाऱ्या भाविकांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.